इंजिनिअरिंग झाल्यावर माझे दोन्ही भाऊ आणि वडिलांच्या चेहऱ्यावर खूप आनंद उठला. पहिली नोकरी साधारण एक बाराशे रुपयाची नोकरी होती. स्वतः मी ऑपरेटिंग म्हणजे हेल्पर असो काय ऑपरेटिंग म्हणून सगळं काम मी केलेलं आहे. सुरुवातीला लोक काम देत नव्हते किंवा काम दिलं तरी लोक म्हणायचे हे तुम्ही घेऊन जा, तुम्ही आणून द्या, परत लो कॉस्टला बसायचं. पण मी म्हणलं ठीक आहे, आपल्याला बिझनेस करायचा आहे, आपण करत राहू. तर आवाजाचा फॉर्म भरत असताना हे आपले तिघं चौघं पोरं आले, सर काय करतं ते, सर आमचा पण फॉर्म भरा. मी त्यांना हाकलं, हे चला जावा, आमचे डोळे कोणाला उपयोगी नाही पडणार, पण बाकीचं शरीर तरी उपयोगी पडेल. ह्या क्षणात मला त्या डोळ्यात पाणी आलं आणि मी त्यांना गळ्यात मिठी मारली.
क्या बात क्या बात है!
आज मी ह्या स्टेजला आहे की मी देवाला एक रुपया मागितलं, देवाने मला डायरेक्ट शंभर रुपये दिले. Marathi माणूस बिझनेस करावाच असं शंभर टक्के मी म्हणतो, कारण का तुम्ही कष्ट आणि जिद्द तुमच्यात असेल ना तर तो माणूस सक्सेस होतो. एवढं मोठं झालं तरी मला असं वाटत नाही की आपण एवढं मोठं झालं. मी अजूनही त्या आपण तोच माणूस आहे आणि आपला तसाच तसाच कारखाना आहे. जेवढा मोठेपणा दिखवाल ना तेवढं तुमचं आयुष्य खडतर बनतं.